अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीनं राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असून विविध आंदोलनं केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारनं पत्र देऊन बैठकीचं निमंत्रण देखील दिलं. मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारनं घेतला नाही. राज्यातील ड वर्ग महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र अहमदनगर पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असताना कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी आज कर्मचाऱ्यांना समर्थन देण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. अहमदनगर महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असून लवकरात लवकर राज्य सरकारनं निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील, असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिलाय. राज्य सरकारनं अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर युनियनच्या वतीनं बेमुदत उपोषण चालू केलंय. या उपोषणाला आम आदमी पार्टीच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला असून यावेळी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
2016 पासून केंद्र सरकारने सातवे वेतन आयोग लागू केले आणि याची दखल बऱ्याच सर्व महानगरपालिकेमध्ये त्यांना वेतन आयोग लागू झालेला आहे. पण आपल्या अहमदनगर शहरामध्ये आपल्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग हा लागू झालेला नाही आणि ही खरंच म्हणलं तर खूप दुर्दैवी आणि चिंताजनक गोष्ट आहे. त्यासाठी आज आम आदमी पार्टी तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे, कोण म्हणतात?